महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. आज परिमंडळ ५ कार्यक्षेत्रात हरविलेले आणि गहाळ झालेले मोबाईल फोन परत देण्याचा विशेष वितरण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. पुणे शहराचे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार 20 आणि 21 नोव्हेंबर 2025 रोजी परिमंडळ पातळीवर विशेष उपक्रम राबविण्यात आला. त्यानुसार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत नेताजी मंगल कार्यालय, मांजरी रोड, अण्णासाहेब मगर कॉलेज समोर, हडपसर येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी परिमंडळ 5चे पोलीस उपआयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे हे प्रमुख उपस्थित होते. त्यांच्यासोबत सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती अनुराधा उदमले, श्रीमती नम्रता देसाई तसेच परिमंडळ 5 मधील 9 पोलीस ठाण्यांतील अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर आणि पुणे शहर पोलिसांच्या लॉस्ट अँड फाउंड पोर्टलवर आलेल्या तक्रारींच्या आधारावर एकूण 171 हरविलेले मोबाईल शोधून काढण्यात आले आणि ते डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या हस्ते संबंधित मालकांना परत देण्यात आले. मोबाईल परत मिळाल्यानंतर अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त करत, मोबाईलपेक्षा आमच्या भावना आणि आठवणी अधिक अनमोल आहेत. हरवलेला मोबाईल परत मिळेल अशी अपेक्षा नव्हती, पण पोलिसांनी तो परत मिळवून दिल्याने पोलीस यंत्रणेवरील आमचा विश्वास अधिक दृढ झाला आहे, असे सांगितले. या उपक्रमातून हरविलेले मोबाईल परत मिळालेच, पण पोलीस आणि नागरिक यांच्यातील विश्वासाची नवी डोरही अधिक मजबूत झाली आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.